मुंबई डंकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभामध्ये प्रचार सुरू झाला आहे, परंतु प्रचारामध्ये प्रत्येक घटकाला सोबत घेतलं गेलं आहे का, प्रत्येक जातीचा धर्माचा विचार केला गेला आहे, आपण त्या मुद्द्यावर बोलणार आहोत. आणि आपल्यासोबत सध्या तृतीयपंथी आहे. बघा, ह्या जातीबद्दल नेमके आश्वासन दिले जातात पण पाळले जातात का, हा सुद्धा मुद्दा असणार आहे. अ, ताई, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्यापर्यंत तुमचा आवाज पोहोचवण्यासाठी आलो आहोत. नेमक्या तृतीयपंथाबद्दल बोलले जातं, नेमक्या समस्या काय ते तुम्ही सांगा.
समस्या अशा आहेत की मेन मुद्दा समाजात आम्हाला बघितलंच जात नाही, मोजलंच जात नाही की आम्ही समाजात आहोत की ना आहोत हेच माहीत नाही आहे जगामध्ये. की आता आश्वासने दिली होती की म्हाडाचं जर हे निघले ब्लॉक तर त्याच्यामध्ये आम्हाला पण रूम ठेवणार, ते कुठे ठेवले गेले नाही. पोलीस भरती देणार होते तेही नाही दिली. हां, शिकलेले आहेत ते, आमचे पण समाज शिकलेला आहे तर त्यांना पुढे घ्या ना तुम्ही, तुम्ही का आम्हाला मागं ठेवत आहे? हां, आम्ही किती दिवसच भीक मागायचं आहे, आम्हाला पण लाज वाटते ना या सगळ्या गोष्टींची. आम्हाला पण कामं द्या, नोकऱ्या द्या, पण हे सगळं तर होतच नाहीये. जे आम्ही मागून खातोय त्याच्यावर पण तुम्ही बंदी आणताय, मग आम्ही जगायचं कसं?
अ, मुळात आरक्षणाचा विषय तुम्ही काढलाय. आरक्षणामध्ये पोलीस भरतीचा विषय असेल किंवा तुम्हाला घर देण्याचा विषय असेल, इनफॅक्ट पब्लिक टॉयलेटसाठी तुम्हाला भांडावं लागतं, त्या संदर्भात तुम्ही काय थोडासा प्रकाश टाकाल?
हो, जेणेकरून आता ब- बोलतात मेल, फिमेल आणि अदर असं तीन प्रकारचे पण आहे ना टॉयलेट बाथरूम खुलले पाहिजे. आता बसमध्ये पण जातात, बसमध्ये जाताना पण बोलतात ना मेल आणि फिमेल असे सीट असतात, तर आम्हाला पण आमची सीट भेटली पाहिजे. ट्रेनमध्ये पण असं, ट्रेनमध्ये पण जाताना खूप बोलतात ना कमेंट पास करतात हिजडे गेल्यावर, की जेणेकरून असा एक रेल्वेचा एक डबा पण आमच्यासाठी ओपन झाला पाहिजे, कळलं का? आणि आता असं बघायला गेलं बँकेत पण गेल्यानंतर ते लोक सगळं विचारतात, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळ्या म्हणजे बोलतात ना काय लोनचे प्रोसिजर, लोन भेटलं पाहिजे ह्या बाबतीत बोलले तर बोललं तर ते लोक देत नाही, तर तुमचं आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही. या अशा प्रत्येक प्रत्येक बोलतात ना बँक असो सगळ्या पद्धतीने ए टू झेड गोष्टीला समस्या उत्पन्न होत होतात.
अ, ताई, तुम्ही समस्यांचं सांगितलं, पण मध्ये तुम्ही सांगताना हे सुद्धा म्हणाल की तुमचा समाज शिकलेला आहे, तुमच्या समाजामध्ये संपूर्ण पाठिंबा अमोल भैयांना असणार आहे. कारण की आमचं सुद्धा जेव्हा कम्युनिकेशन चालू होतं तेव्हा आम्ही नाव नाही घेणार, परंतु त- तुमच्या गटातल्या एका व्यक्तीने असं सांगितले की आमचं समर्थन नाहीये. दोन गट आहे का तृतीय पंथांमध्ये?
घट तर अनेक असतात ना, तृतीयपंथी जेवढे तेवढे घट होणारच ना, पण ते आम्ही एकच आहोत,
एकच.
आम्ही वेगळे नाहीये, व्यक्ती वेगळी आहे.
म्हणजे जर कोणी विरोध केला तर तो विरोध करू शकतो.
हो, करू शकतो ना, तो पण स्वतंत्र भारताचा नागरिक आहे, तर मग तो करू शकतो ना विरोध. त्याला ज्या गोष्टी आवडत नाहीयेत तर तो त्या गोष्टींना होकार का भरणार?
बरोबर आहे.
अ, सर, मला पॉलिसी मेकिंग संदर्भात तुमच्याशी अ, विचार करायचा होता की बघा, आपण अ, सहानुभूतीच्या गोष्टी करत असतो, आपण मतदानाच्या गोष्टी करत असतो, परंतु प्रॅक्टिकल पॉलिसी असणं गरजेचं आहे. प्रॅक्टिकली तृतीयपंथांना कसं सामावून घेता येईल आणि ते कायद्यात बसेल का, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, देशाने तृतीयपंथांच्या संदर्भात ट्रान्सजेंडर प्रोटेक्शन ऍक्ट तयार केलेला आहे आणि तो ऍक्टमध्ये कमकुवत आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात घेतल्या गेल्या नाही. दोन हजार चौदाला नालसा जजमेंटनी सांगितलं होतं की अ, तृतीयपंथांना सुद्धा मानवी हक्क आहेत आणि त्या मानवी हक्कांच्या अनुषंगाने अ, त्यांना तिसरा कॉलम आपण उपलब्ध करून दिला. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये आजही तृतीयपंथी वंचितच आहे. देशाच्या संविधानाने एवढे सगळे अधिकार देत असताना पॉलिसी मेकिंगमध्ये ज्या गोष्टी झाल्या पाहिजे होत्या त्या महाराष्ट्रात अद्याप झालेल्या नाही. महाराष्ट्रात ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड आहे, पण ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड हे तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी होतं. दोन वर्षानंतर ते ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड बरखास्त केले. आता आता ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड हे एक पात्री समिती तयार केली शासनाची. आता त्या ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डचं अध्यक्षपद हे अधिकृत सामाजिक न्याय मंत्र्यांकडे आणि राज्याचे सामाजिक न्याय मंत्री हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेची ही जबाबदारी आहे की तृतीयपंथांच्या सगळ्या योजना, पॉलिसी तयार करणं, ते इम्प्लिमेंट करणं आणि यांना मेन स्ट्रीममध्ये आणणं. म्हणजे आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात तृतीयपंथी एम एस डब्ल्यू आहे, पण एम एस डब्ल्यू असताना त्यांना एमडॅक्स आणि एमसॅक्स सारख्या ठिकाणी कॉन्डम डिस्ट्रीब्युशन आणि थोडंसं काउन्सिलिंग करणं, ह्याच्या पलीकडचा जॉब मिळत नाहीये. यांना काय हवंय तर ह्यांना समाज विकास अधिकारी म्हणून घ्या. पोलीस भरतीची लढाई अजूनही सुरू आहे, म्हणजे हायकोर्टात गेलेली लढाई सुद्धा त्याचं इम्प्लिमेंट अजूनही होत नाहीये, त्यामुळे ती एक लढाई आहे. किंवा समांतर आरक्षणाची लढाई आता सध्या सुरू आहे, त्यांना जॉब मिळावा ह्याची लढाई सुरू आहे. पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर पुण्याच्या कमिशनरने तर ऑर्डरच पास केली आहे की बदाई बस्ती किंवा कोणाकडे भीक मागणं हे तृतीयपंथीयांनी ह्याच्या पुढे करू शकत नाही, ते कायद्याने गुन्हा आहे, नाहीतर आम्ही गुन्हे दाखल करू. बरं, ते बदाई बस्ती करत नाही, तुम्ही त्यांना नोकऱ्या देत नाही, मग यांनी काय करायचं? फाशी घ्यावी शेतकऱ्यांसारखी? शेतकऱ्यांसारखी त्यांनी फाशी घ्यावी का?
मग गुन्हे दाखल करून आम्हाला गुन्हेगारच म्हणून ठरवताय का तुम्ही?
मग तुम्ही त्यांच्यासाठी आश्रमही खोलत नाही, शेल्टर होमही धड खोलत नाही, धड तुम्ही त्यांना कमवही देत नाही, त्यांना रोजगाराच्या अनुषंगाने काय उपलब्धता ते देत नाहीये. मग अशा वेळी यांनी काय करावं? शेतकऱ्यांसारखी आत्महत्या करावी का? त्यामुळे एक चांगली पॉलिसी व्हावी, पण हा संपूर्ण विषय राजकीय अजेंड्यांवर यावा आणि राजकीय अजेंड्यांवर कोणीही लोकप्रतिनिधी केंद्रात पण नाही आणि राज्यात पण नाही की हे विषय मांडतील.
एक्झॅक्टली हाच माझा प्रश्न होता की तुम्ही त्याच अपेक्षेने इथपर्यंत आलात, तुम्हाला काय वाटतं अमोल भैया ह्या अपेक्षा पूर्ण करतील का?
येस, अमोल भैया, अमोल हो अमोल भैया हे करतील, कारण अमोल भैया अनेक वेळा तृतीयपंथांच्या बाजूनी बोलले, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय. म्हणजे कुठल्याही आमदारांना लोकप्रतिनिधींना माहिती नसेल की एप्रिल महिन्यामध्ये ट्रान्सजेंडर व्हिजिबिलिटी डे असतो, पण अमोल भैयांनी स्वतःहून गोरेगावमध्ये ट्रान्सजेंडर व्हिजिबिलिटी डे साजरा करून तृतीयपंथाची मतदार नोंदणी केली.
इथेच कळतं की हा माणूस संवेदनशील आहे, हा म्हणणं ऐकून घेणार आहे. त्यामुळे आम्हाला खात्री वाटते की तृतीयपंथीयांच्या हक्कांच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की हा विषय केंद्रात गेला पाहिजे आणि केंद्रात जाण्यासाठी अमोल कीर्तीकर हे स्ट्रॉंगली ही भूमिका मांडतील. आणि अमोल कीर्तीकरांच्या बाबतीत एक गोष्ट आहे की लहान असो मोठा असो, त्या सगळ्या व्यक्तीकडे त्याचा अभ्यास त्या विषयाचा असेल तर ते समजून घेण्यासाठी तयार असतात. त्यामुळे अमोल कीर्तीकरांनी हा शब्द दिलाय की तृतीयपंथीयांना की आम्ही तुमचे सगळे विषय हे केंद्रात मांडू, कारण शेवटी सेंटरला ही पॉलिसी होणं गरजेचं आहे.
अ, मुळात काय तर अमोल कीर्तीकर यांच्याकडनं अपेक्षा ज्या वाढल्या त्याच्या मागचा उद्देश हाच आहे की तृतीय पंथासारखा संवेदनशील विषय केंद्रात गेला पाहिजे, तरच ह्या मुद्द्याचं काहीतरी होऊ शकतं. मी श्रीनाथ झोटिंगे, मुंबई डंका न्यूजसाठी.